Jalgaon Jamod तालुक्यातील जनता विद्यालय जामोद येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभाचे आयोजन एकोणतीस जानेवारी रोजी करण्यात आले होते. शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र सिंह राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली व मुंबई येथील पोलीस निरीक्षक तथा शाळेचे एकोणावीसशे सत्याऐंशीच्या बॅचचे माजी विद्यार्थी प्रमोद कोकाटे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात हा निरोप समारंभ पार पडला. विद्येचे आराध्य दैवत माननीय सरस्वती यांच्या प्रतिमे पूजेनंतर जामोद गावाची शान, जनता विद्यालयाचा अभिमान प्रमोद कोकाटे पोलीस निरीक्षक मुंबई यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन माजी विद्यार्थी व कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून यथोचित सत्कार करण्यात आला. तदनंतर जनता विद्यालयाचा वार्षिकांक हस्तलिखित झेप या अंकाचं प्रमुख मार्गदर्शक प्रमोद कोकाटे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्रमोद कोकाटे यांनी देशाभिमान बाळगून आपल्या आई वडिलांसह शिक्षक व समाजाला अभिमान वाटेल असे नागरिक बनण्याचं आव्हान विद्यार्थ्यांना केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेचे पर्यवेक्षक अभिजित कुलकर्णी यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठी करिता प्रतिनिधी आकाश उमाळे, जामोद.